पैसे पडले तर खात्यावर पन्नास टक्के अनेक वंचित आहेत. सगळ्याचे पैसे आता उद्या पडणार ते माझ्या हातात आहे. मला शिंदे साहेबांनी फोन केला आहे, प्रत्येक गावाला जाऊन हे चाचणी करा, कुठं काय कमी जास्त, या पैशाचं कुठं काय कसं कसं कशी वाटप झाली, म्हणून आपले पन्नास टक्के राहिलेत ना महिला मंडळ, त्यांचे आता उद्या खात्यावर पैसे पडणार. पण सगळ्यांनी जर जोरात भजन केलं तर पडणार आणि भजन जर नाही केलं तर नाही पडणार. त्याच्याकरता आता माझ्याकडे मला पाठवलं आहे, मी बीडचा आहे, ते कोणीकडे पाठवलं आहे मला. आपण सगळ्यांना ही लाडकी बहीण, खरंच लाडक्या बिचाऱ्या, माझ्या बायकोचं ते काय म्हणते ते केलं, ते शेतोमध्ये जाऊन काय म्हणताल ते लिंक, आधार लिंक, सोनाचे पैसे पडले, बायकोच नाही पडले. बायको मलाच भांडली, म्हणली तुला गिन्यान नाही, तुला गिन्यान नाही म्हणली, मग आधार लिंक बरोबर झालं नाही. म्हणलं होत आहे ना, पडते ना, नाही नाही म्हणली पडलेच नाही. असं कसं भांडू भांडू मला परेशान केलं. मी म्हणलं आधी आष्टीकरचे पैसे टाकतो, नंतर पैसे टाकतो. आता उद्या तिचे टाकायचे तर आधी तुमचे टाकतो, नंतर त्यांचे टाकतो. चला सगळे शांत बसा, सुरू करूया. चला भारुडाचा कार्यक्रम. पवळ भाऊ रेडी, ओके सुरू. एक आपल्या समोर अभंग गातो, सुरुवात करतो भारुडाच्या कार्यक्रमाला. अभंग आहे, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, माझ्या मूळच्या घराला. ते माहेर कोणतं? जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपया संत हाती आला. ते माहेर कुठे? माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या पिढी. तर कोण कोण आहे? माझी बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, पुंडलिक राये बंधू, त्याची ख्याती काय सांगू, बहीण माझी चंद्रभागा, करी तसे पाप भंगा, आणि एका जनार्दनी शरण, करी माहेराची आठवण म्हणून जाते माहेराला बाई मी जाते माहेरला म्हणूया. जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू
मावलीला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला,
जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू मावलीला
आहो जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला.
याच वाटानी जाती दिंडी ज्ञानोबाची, उधळण होती आबिर बुक्याची,
उधळण होते आयर बुक्याची, होते आयर बुक्याची,
उधळण जाते मी भेटाया विठू मावलीला जाते मी भेटाया विठू मावलीला हो.
हो, जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला.
झाडानो झुडपानो फुला ग येलीनो, पंढरीची वाट मला दावा ग चिमण्यानो.
आ पंढरीची वाट मला दावन चिमण्यानो, पंढरीची वाट मला दावन चिमण्यानो.
झाडानो झुडपानो फुला ग येलीनो, पंढरीची वाट मला दावा ग चिमण्यानो.
ए पंढरीची वाट मला दावन चिमण्या, दावन चिमण्यानो.
पंढरीची वाट मला दावा. जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू मावलीला हो.
ओ जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला, जाते माहेराला बाय जाते माहेराला.
दिंड्या पातकाच्या उसळती लाटा, जनी मने पांडुरंगा मजला भेटा.
जनी मने पांडुरंगा मजला भेटा, जनी मने पांडुरंगा मजला भेटा.
दिंड्या पातकाच्या उसळती लाटा, जनी मने पांडुरंगा मजला भेटा.
जनी मने पांडुरंगा मजला भेटा, जनी मने पांडुरंगा मजला भेटा.
जाते मी भेटाया विठू मावलीला हो, जाते मी भेटाया विठू मावलीला हो.
अहो जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला, जाते माहेराला बाय मैं जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला.
माहेराला.
बसणारी मंडळी सगळी आष्टीकर येतो, सर्वांना कोटी कोटी धन्यवाद आहे. कार्यक्रमात असं शिस्त, जिथं शिस्त तिथं सारं असतं, जिथं नाही शिस्त तिथं काहीच नसतं. लय मस्त इथली शिस्त. सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. कार्यक्रमात सुरुवात. आपल्यासमोर आता देवाचा जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्त आपण एक गीत गाणार आहेत, अर्थात एक गवळण गाणार आहेत, अभंग गाणार आहेत. ऐकूया, हा कृष्णाचा अभंग आहे. कृष्णाची मूर्त नामला येताना दादा अष्टमीला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला.
मग काही नाही उणे माझ्या चंद्राला, माझं काही नाही उणे माझ्या चंद्राला.
मग हा कृष्णाची मूर्त आण मला येताना दादा अष्टमीला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला.
ए माझं काही नाही उणे माझ्या संसाराला, माझं काही नाही उणे माझ्या संसाराला, माझं काही नाही उणे माझ्या संसाराला.
मग साड्या चोळ्या केल्या सहा महिन्यात फाटून गेल्या,
गेला
सहा महिन्यात
गेला.
साड्या चोळ्या केल्या सहा महिन्यात फाटून गेल्या.
सहा महिन्यात बांधून गेला.
कृष्णाची मूर्त आण मला येताना दादा अष्टमीला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला.
मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला.
गाई म्हैसी दिल्या सहा महिन्यात आटून गेल्या, गाई म्हैसी
सहा महिन्यात आटून गेला.
गाई म्हैसी दिल्या सहा महिन्यात आटून गेल्या.
सहा महिन्यात आटून गेला.
आठवण माझ त्या श्रीकृष्णाची, आठवण माझ त्या भावाची, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला.
माझं काय नाही उणे माझ्या संसाराला, माझं काय नाही उणे माझ्या संसाराला, माझं काय नाही उणे माझ्या संसाराला.
ओ मीरा म्हणे दादा श्रीकृष्णाची मूर्ती आणा एकदा.
मीरा दादा कृष्णाचे मूर्ती आणा.
श्रीकृष्णाची आठवण माझ त्या श्रीकृष्णाची, आठवण माझ त्या भावाची, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला, मग काही नाही उणे माझ्या संसाराला.
माझं काय नाही उणे माझ्या संसाराला, माझं काही नाही उणे माझ्या संसाराला, माझं काही नाही उणे माझ्या संसाराला.
सुरुवात झाली कार्यक्रमाला. कार्यक्रमात लागतो भाव, भाव तिथं देव. काय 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 भाव तिथं देव, पाप तिथं भेव आणि चिवडा तिथं शेव. अशा काही गोष्टीची गरज आहे. भाविन भक्ती, भक्तीविना मुक्ती आणि भोकाविना नुक्ती, खाऊ नाही परिणाम बरं नसतं. त्याच्याकरता भावनेने कार्यक्रम ऐकायचा. वा, गोकुळ ग्रुप आष्टी यांच्याकडून या कार्यक्रमाला पन्नास रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. देवळीत देवळी, देवळीत लाकडं, गोकुळ ग्रुप तिकडं मी इकडं, बाय. पन्नास रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. बक्षीस देईन त्याला धन्यवाद, नाही देईन त्याला आशीर्वाद. रुपये कोणी देऊ नका, पण उठून कोणी जाऊ नका. याचा अर्थ रुपये देऊ नका, शंभर पन्नास शंभर पन्नास देत जा, बरं असतं. आता कोणी उठणार नाही मला माहिती आहे, देवाचा जन्म होस तर कोणी उठत नाही. आज मोठे घोंगडी गुतली बरं का सगळ्याची. हा, एका गावात कीर्तन चालू होतं, सगळे माणसं निघून गेले. दोन तासच्या पुढं कीर्तन लांबलं, सगळे लोक निघून गेले, पण एक बसलं, एक जण बसलं पुढं. कीर्तनकार म्हणला, हजारामध्ये तो भगवान परमात्मा आहे, याच्यात बी तेच देव आहे. सर्वा घटी राम देहादेही एक. प्रमाणाने बोल लागलं कीर्तनकार. सगळे जरी गेले तर हरकत नाही, मी एक व्हायना बसलंय, पण काम बसलंय ते घोंगडीमुळे बसलंय.
असं काम झालं तुमचं. ज्ञानबा तुकाराम म्हणलं ते ठोबा रुक्माई म्हणलं म्हटलं उडी मारली याने चारने घोंगडी वळली, दुसरी वडी उडी मारली बाराने वळली, तिसरी मारली जेच बागलात मारली, जे पळलं तर अजून नाही आलं. कोण घोंगडी वलं ते मला गुतलो होतं मला घोंगडी मळ. तसा जन्मोत्सव सारे लोक गुतले तर आता कोणी उठून जात नाही. मला आत्मविश्वास आहे तुमचा, देवावर फार मोठा विश्वास आहे तुमचा. म्हणून भावडीने कार्यक्रम आहे का सुंदर अगदी. यथा सांग असे लोक हसले पाहिजे व गणेश महाराज लोक हसणारे पाहिजे. काय काय लोक हसतच नाही तर कणत येतं कणत येतं पण हसत नाही तर असे लोक हसले पाहिजे. हसा आणि देवापुढे बसा, परमेश्वर तुमचं कल्याण करीन. देवाचे द्वारी उभा क्षण भरी आणि तेने मुक्तीच्या आरिसा दिला पण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. माय बऱ्याच लोकांना माहित नाही कोणत्या पुण्याची. खेड्याचं महिला मंडळ दिंडीत जातं, दोन मुक्कामा दिंडीचे कुठं पुण्यात. महिला मंडळ पुण्यात फिरतं. एक म्हणती गंगू, दुसरी म्हणते काय ग रंगू, माय काय बांध काम गये काय बांध काम माय. दुसरी म्हणली अग कमल ये कमल. तिसरी म्हणली काय ग इमल माय काय इमारती गये नदर पुराणा. चौथी म्हणली अग मंडू ये मंडू, याच्यामुळेच हरिपाठात निघत आहे ग. पाचवी म्हणली काय ग पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, केवढं पुन्हा. बऱ्याच जणांना माहित नाही कोणत्या पुण्याची. जिधर तिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई. कोणाचे कोणाला मेळ नाही, चाललंय चलतंय बरे. महाराज म्हणतात जेणे या देवाच्या पुढे नाव घेतलं त्या पुण्याची गणना कोण करी. शांत बसान भरपूर हसा, हसल्याने आयुष्य वाढतं, रडल्याने कमी होतं. काही काय माणसं रडत हसतच नाही तर. हा एक माणूस पडून आलं, म्हणलं राम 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 राम. म्हणलं काय झालं तुम्हाला, काय झालंय, कापूस गेलाय काय, पाऊस आलाय आता, सोयाबीन आलंय, कापूस आलंय, असं का झालं? ते महाराज व्होल्टेजच नाही, नाही काय. राम राम लोक टवटवीत घालीत नाही तर त्याच्याकरता सुंदर अगदी भजन केलं पाहिजे. त्याने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण आणि गायन गुण तयाचे. कोणाचे? भगवान परमात्म्याचे. देवाचं गुणगान गाताना उल्हासाने गायलं पाहिजे सुंदर. हा लाडकी बहिणी योजना आली, झोप नाही आली झोप. सकाळच्या बऱ्या जायचंय, आधार लिंक करायचंय. मालकाला विचारलं ते म्हणते मला धार काढून आणून दी, दूध आणून दी घरी, चहा पिऊ दी, नंतर घ्या चहा, लवकर गाडी आणा, चला शेतोमध्ये लवकर. काय बाप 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 बाप, काय ते बहीण आणि काय ते दाजी. हो दाजी म्हणजे आमची दाजी, दाजीची परेशानी, दाजी बिगर भाकरीचं. जेव्हा ते आधार लिंक झालं तेव्हा हे घरला गेलं. ते भोपाशी मेलं ना, एक दोन वाजता उपाशी मेलं. ती बिचारीने पोहे खाऊन गेली, म्हणजे जेव्हा आधार लिंक होईन तेव्हा मी घरला जाईन. दाजी म्हणला अरे पण मला भूक लागली रे. ती म्हणली काय खायचं नाही आजचे दिवस, हा तीन हजार पाडणार इथं खात्यावर, मग काय खायचं तर खा. तीन हजार पडे बी उचलून घेतले बी, दाजीला मिळ नाही.
दाजी इकडं शेतामध्ये जातंय, सोयाबीन पाहतंय, कापूस पाहतंय, कवा येतं हिला काय मेला करायला दाजी. म्हणून रे राज्य महिलांचं आलं बाप बाप बाप, सरपंच महिला, डॉक्टर महिला, वकील महिला, आमदार महिला, खासदार महिला, मंत्री महिला, राष्ट्रपती महिला, राज्य महिलांचं आलं. मीराबाई सकुबाई महिला, जनाबाई महिला, राजमाता जिजाऊ महिला, सावित्रीबाई फुले महिला, अहिल्यादेवी होळकर महिला, क्रांती महिलांची, धर्माचं कार्य महिलांनी केलं, राज्य महिलांचं आलं. खरं सांगा कोणामुळे कोणाला किंमत आहे? ह्यांच्यामुळे त्यांना का त्यांच्यामुळे ह्यांना? तर ह्यांच्यामुळे त्यांना किंमत आहे. बाईचा मालक मास्तर आहे ती मास्तरीनबाई, म्हणजे करा सही म्हणजे लावा सही, शिक्षण नाही तरी मास्तरीनबाई. बाईचा मालक डॉक्टर आहे ती डॉक्टरीनबाई. बाईचा मालक वकील आहे ती वकीलीनबाई. बाईचा मालक पाटील आहे ती पाटलीनबाई. बाईचा मालक सरपंच आहे ती सरपंचीनबाई. हां, तुम्हाला किंमत आहे, आम्हाला किंमत नाही काय? हे मुर्दुंगे यांची बायको मुर्दुंगी, हे गायक यांची बायको गायकी, आम्ही बुवा आमची बायको बुहीन. यांच्यामुळे त्यांना किंमत आहे, त्यांच्यामुळे ह्यांना नाही. एखाद्या माणसी बायको समजा नर्स आहे, नर्स, एखाद्या माणसी बायको समजा नर्स आहे, तिच्या नवऱ्याला कोणी म्हणलं की या नरसुबा, नरश्या कोणी म्हणणं नरश्या. अरे पतिव्रते जायसा व्रतार प्रमाण आणि आम्हा नारायण तैशा परी. बाईने असं नाही म्हणायचं मी हे म्हणून बरं आहे ना तुमचं काय खरं आहे, नाही का, असं नाही म्हणायचं. बाईचा मालक साक्षात परमेश्वर, परमेश्वर सेवा करा, परमेश्वर तुमचं कल्याण करीन. राजे जरी महिला चाललं असलं तर महिला मंडळानं हो हो परमार्थ करायचा आहे, अग्रेसर एक पाऊल पुढं परमार्थ. हे गणेश बाबाचं गाव आहे, आमच्या आनंद महाराजाचं गाव आहे. काय गाव आहे भारी, आष्टी पवित्र ते कुळ, पावन तो देश, आणि जे ते हरीचे दास जन्म घेती. काय क्रांती या गावाची आष्टी नगरी अर्थात पंढरी. गोदा तटे निर्मळे, गोदा तटे निर्मळे, देवदेवीचे रावळे आणि संत महंत मेळे, दिवस जाये सुखाचा. ज्या गावाला असे मंदिर चांगले असतात ते गाव चांगलं असतं, ज्या गावाला मंदिर नसतं ते गाव चांगलं नसतं. आष्टी म्हणलं की पोट भरतं. काय मंदिरं, काय परमार्थ राजधानी. अरे बाप, तिकडे कीर्तन चालू आहे, कोणकडे पोती चालू आहे, कोणकडे कथा चालू आहे, इकडे भारूड चालू आहे. एका गावामध्ये एवढं रामराज्य आष्टीमध्ये एक पाहायला भेटतं, एक आदर्श असं हे गाव. या गावाला कोटी कोटी धन्यवाद देतो आणि नमन करूया गणपतीला आणि सुरुवात करूया आपल्या कार्यक्रमाला. सर्वांनी म्हणायचं टाळीवा, सगळ्यांना स्वागत करा. तुझी सुख करता तुझी दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माता.
बाबा ठेवून गवता धुळाचे केले मोदक लाडू गव्हाचे, आज गोरस साऱ्या घराचे, आज येतील सारे सुखाचे, घ्यावा जाणून घ्यावा मानून,
अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे चरणे ठेवीत माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणे ठेवीत माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणे ठेवीत माता.
ओ हो हो हो. आपल्या समोर आता गणपती, याला गणपती करायचं. याचं नाव काय, गाव काय, पात्र परिचय आणि आपला कार्यक्रम सुरू. काय नाव तुझं? काय नाव? कोमल. काय काय कोमंग? लयच अवघड आहे मिठे, लयच भार द्यावं लागत आहे. कोमल ग. काय नाव तुझं? कुमांग. आता अंग टाकून देऊ का रे मी? कुमांग. तुझं नाव कुमांग, बापाचं नाव गोविंद, आडनाव हा भास्कर. वा, कितीला आहे तू? सहावी. लग्न झालं? लग्न झालं का नाही? तो ना म्हणला तो पप्पाचं. पप्पा झालं का? लग्न झालं पप्पाचं? हा हळूच म्हणतोय झालं झालं झालं. पप्पाचं लग्न झालं? झालं. तू गेलता लग्नाला? लग्नाला गेलता का रे? नाही. लग्न गेट की नसन, याला जागा नसन, कुठं बसन. अरे वा. मामाचं गाव कुठलं रे? घनसावंगी. आईचं माहेर कुठलं रे? आईचं माहेर घनसावंगी. बापा सासरवाडी घनसावंगी. एका जागेवर सर नात आहे. तुला भाऊ किती र? एक. तुला बहिणी किती र? एक. तुला आई किती र? किती? एक. एक एकच की रे सारं. तू मी सारखाच की रे, मला बी एकच आई आहे. सुंदर अगदी. आपलं लय भारी काम आहे गणेश भाऊ. मला एकच मुलगी आहे, एकच मुलगा आहे, एकच बायको. आलं का ऐकू? एकच बायको, आलं का ऐकू? मी सांगितलं माझं, तुमचं नाही सांगितलं. गणेश बाबाला दोन मुलं आहेत नाही का? हो, सुंदर अगदी मुलं आहेत, भारी. हा, पण बायको एकच आहे ना. आपलं विचारलं, मी जरा भोळ आहे, मला लवकर मिळ लागत नाही, हुशार आहे. हे माझ्या सख्या बहिणीचं आहे. हा गणपती करायचा आहे, लय भारी आहे. ताता इंचू कसा ताता इंचू आहे, लय भारी पोरग आहे. याला गणपती करायचं. हा गणपती कोणाचा? हा गणपती पार्वतीचा. पार्वतीच्या बाळा रुंबा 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 रुंबा. न न न न न न पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहाराच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला.
आ ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. पर्वतीच्या वाळा तुझ्या पायात वाळा, पर्वतीच्या वाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहाराच्या घातल्या माळा. ताशाचा आवाज, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला.
टाळी वाजवा, टाळी वाजवा,
ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला.
टाळी टाळी. मोदक लाडू वाहू गणपतीला, तोची पावेल आपल्या नवसाला. गावाचा सारा रंगून गेला गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला.
गावाचा सारा रंगून गेला आहे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज जरा झालाय गणपती माझा नाचत आला. नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला, अन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला.
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारदेला.
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला.
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारदेला.
यो पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन, पहिले नमन हो नमन गणपतीला.
पहिले पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला.
ओ पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला. नाचत आले गणपती, पायी घागऱ्या वाजती, अंगी शेंदुराची उटी, कापूर कस्तुरीला लाटी, अंगाची काढून आमळी, गणपती म्हणेला त्याच वेळी, तुका म्हणे सोधोनी पाही, विठ्ठल गणपती दुजाना. टाळ टाळ टाळ. पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला.
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारदेला.
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला.
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारदेला.
ए पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला.
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला.
हो हो, लय भारी काम केलं पोरानं. सुंदर मुलगा, हुशार आहे. सगळ्यांनी टाळी वाजायचं करता, सगळ्यांनी टाळी वाज. आता या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये नाव जातं या पोराचं. सुंदर नाव निघतं, मस्त भारी पोरग, हुशार पोरग, लय भारी. माय गुणाचं आहे, आईचं नाव निघतं. लेकरं चांगली असावं, माईचं नाव निघतं नाही का. कोणाचा मुलगा आहे? हे फलाना ताईचा मुलगा आहे, जाधव ताईचा मुलगा आहे, आईचं नाव निघतं. काय काय मावशी लय काटळा बाबा <laughs> लेकराचा. आमच्या गावात एक मावशी, नाव नाही सांगणार, गणेश भाऊला माहिती, ते येत असतं आमच्याकडं. तिला लय काटाळा लेकराचा. तिचं पोरग रस्त्यावर आलं, तिचं पोरग रस्त्यावर आलं, दोन दोन लोळे <laughs> पोराला. कशाचे? शेंबडाचे. मी मावशी पोराला शेंबुडा आलाय. ते काय म्हणती? पडतो ते पडतो. <laughs> काय म्हणती माय? पडतो ते पडतो. मावशी ते चिटकालाय चिटकालाय. माय काय म्हणती? खपली धरतो, खपली धरतो मग पडतो. शेवट बिचारी नाहीच काढला, तेव्हा खपली धरली तेव्हाच पडला. काय आईन काय लेकरं. लेकरं चांगले असावं. लहानपणी लेकरं कोणाचं असू द्या, चांगलं दिसलं त्याला कोणी उचलून घेतं, त्याचा मुका घेतं. कोणाचा? बारक्या लेकराचा. लहान लेकराचा मुका कोणी घेईन, या म्हाताऱ्याचा कोणी घेईन? <laughs> का म्हणून घेणार नाही म्हातारपण. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. काय काय लेकरं तर रडणं धड नाही, बोलणं धड नाही, चलणं धड नाही. रडा लागले ना तर भूकंपच. मम्मी अब्बा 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 औ मम्मा मम्मी औ औ औ, मम्मी मला वडापाव, मम्मी मला मिसळ पाव पाव. काय लेकरन काय सोंग आहे माय. असा असा माझा वाघ आहे वाघ. मावशी वाघ म्हणती पोराला, काय ती पोरग हातपायच्या काड्या, पोटाचा नगारा, शेंबडाच्या लोळ्या, दुधाचा काला खातं, माशा घोंगात यात, कुत्रं तोंड चाटीतं. मग पोरग म्हणतं मम्मी कुतलं, मम्मी कुतलं. आणि त्यालाच माया म्हणती बाई काय मग आपला वाघ आहे काय बाय, तसला वाघ आहे का? असा असा वाघ. लय भारी काम केलं पोरानं, धन्यवाद देऊया. सुरुवात करूया आपल्या कार्यक्रमाला. बजाव टाळी, टाळी बजाव.